खरं म्हणजे मी रामशेठ ठाकूर आज आपणा सर्वांच्यामध्ये आनंदानं घोषित आहे की मी चौऱ्याहत्तर वर्ष संपूर्ण पंच्याहत्तर वर्षात पलात्न करत असताना अमृत महोत्सव तिथं आमच्या सर्व पनवेलवासियांकडनं पुरणवासींकडनं साजरा केला जात आहे तीन दिव दिवस असं हा महाराष्ट्रातील विशेष करून पनवेल पुरंदमधील आणि रायगड जिल्ह्यातील आमच्या सर्व साधू संतांच्या मार्फत अद अतिशय चांगलं भावपूर्ण असा सत्कार होत आहे महाराजांचा सत्कार करणार आहोत येणाऱ्या प्रत्येक अतिथीनं सत्कार करणार आहोत त्या दिवसानं आज जो पहिला दिवस आहे त्या पहिल्या तर हबप उमेश महाराज दक्षत्रेत परभणी यांचं सुसाव्य असं कीर्तन होणार आहे आज कीर्तन भजन परिपाठ हे सगळे कार्यक्रम होणार आहेत पण एका दिवसाला एक मोठे ब बाकी तर महाराजांचे आहेतच कीर्तनकार आहेतच पण त्याच्या दृष्टीनं आज विशेष करून उमेश महाराज परभणी यांचं कीर्तन होणार आहे तर उद्या पुन्हा ह्याच वेळेला आपल्याला इथं जे ॲडव्होकेट जयवंत महाराज भोदले यांचं कीर्तन होणार आहे उद्या एक पण हरिपाठ आणि बाकी भजन वगैरे सर्व होणार आहे विश्व आणि पर्वाच्या दिवशी विश्वनाथ पर्व विश्वनाथ महाराज वारी वारिंगे तर अशा पद्धतीनं त्यांचं शिष्टव्य असं कीर्तन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे रोज सामुदायिक हरिपाठ त्याचबरोबर नाथब्रह्मस्थानाचं भजन आणि तिथं विशेष असं असं सर्व आध्यात्मिक पौराणिक आणि वारकरी संपदायाचा कार्यक्रम त्याचं तीन दिवस ठेवण्यात आलेले आहे दुपारी दोन वाजता हे रोज कार्यक्रम सुरू होतात आणि रात्री नऊ साडेनऊपर्यंत चालणार आहे हे अशा पद्धतीने आपण पाहायला गेलो अगदी ग्रगच्छ असं एक कीर्तनाचा अध्यात्माचा कार्यक्रम इथं साजरा होत आहे मी माझं भाग्य समजतो की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं अमृत शक्तीनं हे सर्व वारकरी मंडळ आणि प्रसिद्ध असे कीर्तनकार भगनकार येत आहेत आणि आपल्या वाढदिवसावरती साजरे होत आहेत आपण सर्व पत्रकार आणि वृत्तवाहिन्या यांनी त्याला चांगल्या प्रोत्साहन दिलेलं आहे त्यापर्यंत या पुढे यावं सर्व वारकरी सत्याचं भूमिकाचं आणि कीर्तनकारांचं त्यांच्या साथीदारांचं मनापासून अभिनंदन करतो मी आभारी आहे आणि त्यानंतर सर तुम्ही राज yeah <laughs> i <laughs>